सर येथील मुंबईत मराठा मोर्चा सुरू आहे जनांज पाटील दुसरा दिवस आहे काल आपण बघितलं तर सीएसटी असेल तर भाग असेल तिथे मराठा मोर्चावर काय कसं नाही बघतोय मराठा मोर्चा आणि राजकारण या ठिकाणी एकनाथ शिंदेच देऊ शकतो मी नाही देऊ शकतो ते जेव्हा येतील तेव्हा त्यांना विचारा सर मागच्या विषय तुम्ही म्हटलेलं की हे आरक्षण मिळणं तुम्ही त्यांचं जवळ समोर बोललेलं तो झाला आता विषय कळलं का त्या सगळ्या गोष्टी सगळ्यांना माहिती आहेत काय त्या मला असं वाटतं याच्यावरचं उत्तर तुम्हाला जे मिळेल ते एकनाथ शिंदेच देऊ शकतील अडकलेले आहेत त्याचा फटका जो आहे तो मी पुन्हा पुन्हा माझ्याकडे ह्याचं एकच उत्तर आहे की जेव्हा एकनाथ शिंदे येतील त्यांना विचारा की मुंबईकरांना खूप त्रास होतोय तर ते मागच्याला गेले होते ना तिकडे बरोबर की नाही नवी मुंबईला जाऊन त्यांनी प्रश्न सोडवला होता ना हे परत का, आलेत। या ची ची का आले या सगळ्या गोष्टींची प्रश्नांची उत्तर तुम्हाला एकनाथ शिंदेला विचार एकनाथ शिंदे म्हणून मी ते तेच उत्तर देतो की त्यांना पूर्ण माहिती त्यांनी घेतली पाहिजे होती की हे जे दहा टक्के आरक्षण खरं म्हणजे आरक्षण कुणामुळे गेलं त्यांना त्यांनी विचारायला पाहिजे होते प्रश्न कसे फेल झालात तुम्ही कसं तुम्हाला आरक्षण जे देवेंद्र जींच्या काळात सरकारने दिलं होतं ते तुम्ही हायकोर्टात आम्ही टिकवलं परंतु तुम्ही का टिकू शकले नाहीत असा प्रश्न उलट सुप्रीम कोर्टामध्ये विचारला पाहिजे होता त्यांना तत्कालीन मुख्यमंत्री आणि त्यांच्या सरकारला तर परंतु दुर्द ठीक आहे म्हणून मी हे जे काही बोलतो आहे ते काही लोकांना माहीत पडावं म्हणूनच बोलतो आहे दहा टक्के आरक्षण आम्ही दिलं कुणबी प्रमाणपत्र जस्टिस शिंदे कमिटी गठीत करून अनेक त्याच्यामध्ये पुरावे शोधून कुणबी नोंदी शोधल्या एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीच्या आणि त्यांना कुणबी प्रमाणपत्र मोठ्या प्रमाणावर मिळाली त्याचाही लाभ मराठा समाज या ठिकाणी घेतो आहे